काय नाव आपलं?
आणि माझं नाव गुलाबराम भाऊ सदावर्ते, राहणार तळणी, तालुका मंठा, जिल्हा जालना.
बरं, आज पंचायत समितीकडे काय काम होतं तुमचं?
आम्ही म्हणजे अतिक्रमणाच्या संदर्भात म्हणजे आलेलो होतो.
हां.
हा, त्या संदर्भात आम्ही BDO साहेबांना निवेदन दिलं आणि 14/8ला उपोषण करणार आहोत असं म्हणून त्यांना म्हणजे हे केलेलं आहे.
पण कशा संदर्भात, म्हणजे काय समस्या काय?
समस्या म्हणजे कसं सार्वजनिक जो रस्ता आहे आमच्या वार्ड क्रमांक 1मध्ये तो हा गैरअर्ज आणि मुद्दाम म्हणजे जाणीवपूर्वक याच्या त्याच्या सांगण्यावरून म्हणजे त्या अडवला आणि सार्वजनिक विहिरीच्या ठिकाणी असंच म्हणजे सीड करून ती जागासुद्धा काबीज करण्याचा म्हणजे प्रयत्न केलेला आहे.
हां. बरं, विहाराचा काय मुद्दा आहे त्याच्यात?
विहाराचं म्हणजे आमचं जाण्या येण्याच्या रस्त्याकडेच आम्ही म्हणजे याच्यासाठी म्हणजे प्रार्थना घेण्यासाठी दर दिवस जात असतो त्याच रस्त्यानं, त्याच्यामुळं ते आता बंद झालं रस्ता अडवल्यामुळं.
हां हां. बरं, मग आता किती 14 तारखेला उपोषणाची इशारा द्यायला का तुम्ही?
हा, हो, 14/8/2024ला आम्ही आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
आमरण उपोषण कुठं करणार, गावात का इथं पंचायत समितीला?
हो. नाही, पंचायत समिती BDO कार्यालयासमोर.
पंचायत समितीला करणार का? बरं, चालते, धन्यवाद.